Social Media कळला कधी?
अरे बापरे,
अरे वा वा, छान. कळलंय अजून मला नाही वाटत ना.
नाही कळलं नवीन हे बघ ओळख
ओळख कधी झाली?
अच्छा तसं प्रायमरी.
असं म्हण. मला असं वाटतं म्हणजे सालनुसार न सांगता आपण आपल्याला कधी कळला अशा पद्धतीने सांगूया.
हम्म. ओके.
म्हणजे मला असं वाटतं की मी जेव्हा 11वीला गेलो तेव्हा पहिला अँड्रॉइड फोन आला. तेव्हा आपल्याकडे पहिल्यांदा अँड्रॉइड फोन आला. 30 रुपयाला काहीतरी 150 MB ते कार्डवर मारून मी ते सुरू केलं होतं.
MB 150 MB. हम्म.
तेव्हा फेसबुक हे प्रकरण म्हणजे त्याच्या आधीपासून मी वापरायचो. गंध लावलेला, टिळा वगैरे लावलेला आपण फोटो टाकणे, जॉन सिनाचा DP ठेवणे किंवा फेक अकाउंट करून कोणाकडनं रिचार्ज मारून घ्यायचा.
रिचार्ज करून घे.
रोनाल्डो टाकणे, रोनाल्डोचे फोटो.
हा, मी श्रद्धा कपूरच्या फोटोवरनं 300 रुपयाचा रिचार्ज मारून घेतला होता एकदा.
क्या बात है.
तर ते स्किल असतं.
हम्म.
तेव्हापासूनच मला व्यवसाय म्हणून आज माझ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत सगळ्या देशात.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर.
तर फेसबुक हे पहिलं मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी कॉमन तर असेलच, कारण की त्याच्यावर मग साक्षी नावाची एक मुलगी आवडायची मला, तर ते शोधत होतो.
सगळ्यांचंच, सगळ्यांचंच. आणि हा.
तर 300 वेगळ्या साक्षींना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर मला 3 वर्षानंतर कळलं की साक्षी कधी फेसबुकवर आलीच नाही.
आणि तू 300 साक्षींना पाठवून ठेवला.
साक्षींना म्हणजे मी 150चा मित्र आहे अजूनही.
म्हणजे आता एवढ्या तुझ्या वर्षाच्या प्रयत्नानंतर आता जे काय सोशल मीडियावरती साक्षी बदनाम झाली ते तुझ्या तुझंच
हो.
हम्म.
मेहनत होती असं म्हणायला काय हरकत.
नाही, आता माझं म्हणणं आहे की शुभम आणि साक्षी हे महाराष्ट्रातलं इतकं कॉमन नाव आहे की आता असणं स्वाभाविक आहे ना.
हा. हा.
आता मला साक्षी आवडत होती, यात काय माझा दोष आहे का? आता मी पुन्हा त्या, मला वाटतं आपण पुढे जाऊया चर्चेला. त्याच्यानंतर आपल्या जीवनात आलं Instagram.
हा, मला
हा.
नाही, हा
ह्याचा त्रिकोणचा पण काहीतरी असेल.
नाही, फक्त फोनचा विषय वेगळा, फेसबुकच आहे पण ते कॅफे शॉपवाला ते.
हा,
हा,
हा.
बरोबर.
पण तिथं कोणाला शोधत होता तो फेसबुकवर? मला वाटतं, मला नाही वाटत कोणी फेसबुक एन्जॉय करायला आलं, कोणाला तरी शोधायला चालतं.
नाही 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 नाही. माझंही तसंच हे झालं होतं, पण मला काय झालं ना, आमच्या इथे एक असं हे आलेलं, म्हणजे काही वेळा तुम्हाला जर आठवत असेल ते पहिले आपल्याला गेम घेऊन यायचो आपण, 99 in 99 in 1,
हम्म.
हा,
हे प्रत्येक पोराच्या घरी असलंच पाहिजे. मग त्याच्यानंतर जे काय आलं नाही, पण चला पहिल्यांदा ब्रह्मगिरी हा, मग गिअरची सायकल एक महत्वाचं होतं, कारण स्टेटस मेंटेन करायचं.
शेजारच्या घरात जाऊन आपण खेळायचो गेम. हो.
गिअरची सायकल पण मिळाली नाही. मग त्याच्यानंतर नेट कॅफेत जाऊन 1.6 CS 1.6 खेळायचं एक हे शनिवार रविवार जाऊन 10-20 रुपये तासभर असं एक फॅड होतं.
तास. हा,
हे एक पोरांच्या ह्याच्यामध्ये चालायचं. मग त्याच्यानंतर गेममध्येच PS5 आपलं प्ले स्टेशन आलंय, निंटेंडो आलंय.
पहिले तुझ्याकडे होतं.
नाही, माझ्याकडे नव्हतंच ना, मला मिळालंच नाही.
हा हा.
पण हे कळलेलं असायचं की, आणि मला जे चालायचं ते मला कधीच मिळायचं नाही.
मग त्याच्यानंतर ते असं वालं काहीतरी एक आलं होतं नवीन, ते मोशन सेन्सिंग गेम होती. मग त्याच्यानंतर असं जे काय असतं, एक हा एक मुद्दा असतो पोरांमध्ये, हा चालत असतो, चर्चेचा विषय असतो की अरे हे हे करतो.
हं.
मग त्याच्यानंतर एक काळ आला होता जेव्हा अरे फेसबुकवरती आहे, फेसबुकवरती आले, फेसबुक आले, फेसबुक आले.
हं.
मग ते असं झालं, मग आईला फेसबुक आहे काय प्रकरण?
हा.
मग फेसबुक जाऊन बघितलं, ते तेव्हाही कळलं नाही. माझी पण कथा थोडीफार तुझ्यासारखीच आहे, पण कसं आहे, मला आयुष्यातली फेल्युअर परत आठवायला आवडत नाही.
अच्छा.
तर हा, फेसबुक बघितलं, फेसबुक प्रोफाईल बनवली आणि मला परत त्या कॉम्पिटिशनमध्ये कधी जिंकता आलं नाही किंवा मी गेलो नाही, जाऊच शकलो नाही.
पुढे जाऊया. <chuckles>
नाही, आपल्यात कोण जिंकलेला असं तुला वाटतं?
पण आमच्या काळी ती
जिंकला असतो येत असतो का?
विषयच नाही, पण गोल जिंकला आपण.
हो. मी जो रोगनचा मला फोन आलता तसाही की ये म्हणून पॉडकास्टला, मी म्हणलं नाही यार, एका विषयावर मी एकदाच काम करतो, तर मी ते नकोच म्हणलं.
हम्म. <laughs> तर तेव्हा फेसबुक प्रोफाईल बनवली आणि एक आमच्या म्हणजे सर्कलमध्ये एक मुद्दा चालायचा तेव्हा, म्हणजे मी कधी गेलोच नाही त्याच्यात, लाईक कॉम्पिटिशन एक विषय चालायचा, तुम्हाला जर आठवत असेल.
बरं हा, पुढं. हा.
हो.
आणि नवं हा, कमेंट लाईक कॉम्पिटिशन, तर अशा ह्याच्या फेसबुकची काहीतरी संबंध आला होता.
कमेंट आणि लाईक कॉम्पिटिशन असं काहीतरी होतं. हा.
त्याच्यानंतर ते कळायला लागलं होतं की अँड्रॉइड काय असतं किंवा आता मला प्रभुत्व याच्यातच वाटायचं की रोनाल्डोचा आज फोटो टाकला, पण खेळ खेळ कधी खेळलोच नव्हतो, पण फोटो टाकला होता.
हा, ते भारी वाटायचं डाउनलोड करताना फोटो टाक.
आणि मग ते फोटो फनी हा एक नवीन काहीतरी एक विषय कळला होता. ते असं करत करत सोशल मीडिया या प्रकरणाशी तसा संबंध आला आयुष्यात की याच्यावरती असणं हे गरजेचं झालं.
म्हणजे हे कळतंय का की तेव्हा आपल्या सगळ्यांना रिअल लाईफचे मित्र होते, ते आपल्याला आपण तिथं शोधायचो की ते तिथं आहेत का.
हा. हो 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 हो.
हा, मला वाटतं.
माझं इंट्रोडक्शन जरा वेगळं होतं.
हा.
माझं झालं असं की मी इंट्रोड्यूस झालं सोशल मीडिया मला की हे असं असं आहे, फेसबुक आहे. जनरली मला वाटतं आपण आत्ता जे काय लेवल आहोत त्यामध्ये फेसबुक हा सगळ्यात कॉमन पॉईंट होता
हो,
हम्म.
सगळ्यांसाठी, की फेसबुक आला आणि सगळ्यांनी हे सुरू केलं.
सगळ्यांचाच.
त्याच्या आधी मला वाटतं बरेच आपले जे काय आधीचे जनरेशन ते Orkut वगैरे याच्यावरती व्हाईब करतात थोडंफार, की अरे मेल करायचो आणि मग मेलवरती ते रिप्लाय यायचा, ते तसं काहीतरी त्यांचं होतं.
हो. हम्म.
पण फेसबुक त्यातल्या त्यात. तर माझं बऱ्याच दिवस असं होतं की हे डिस्ट्रॅक्शन आहे, त्यामुळे मी बरेच दिवस सोशल मीडिया चालूच केलं नाही.
बापरे.
तो लहानपणापासून हुशार.
मी टेक्स्ट
हा, तसाच हुशार.
मेसेज, त्यानंतर कॉल, म्हणजे टेक्स्ट मेसेजचे पॅक यायचे त्यावेळेस जर लक्षात असेल.
युनिनॉर होता का तुझ्याकडे?
हा, म्हणजे आता काही शिक्षण थोडंसं पुढे गेलं, शाळेतून कॉलेज वय आलं आणि युनिनॉर नकळतच आयुष्यात आलं.
ह्याच्यात आलं म्हणजे त्याच्यात काय असा विशेष नाही.
<laughs> त्याच्यात काही विशेष नाही, ते नकळतच आयुष्यात आलं.
हा.
मग त्यामुळे ते जरा टेक्स्ट मेसेज चालू. मग काही दिवसानंतर मग WhatsAppही आलं. तोपर्यंत मी फेसबुक नाहीच म्हणलं, आपल्याला त्या वाटेलाच जायचं नाही.
हम्म हम्म हम्म
हा.
डिस्ट्रॅक्शन किंवा ह्याच गोष्टीत मी एकदम हे होतो की नाहीच करायचं. मग नंतर कालांतराने लक्षात आलं की नाही यार, सगळं जग त्याच्यावरती आलंय, आता आपल्या कॉलेजचे असाइनमेंटही त्याच्यावरती यायला लागले. मग आता आपण मग जर ते केलं नाही तर मग आपण चुत्या ठरू.
हम्म हम्म. आणि कॉपी करायला पण म्हणजे असाइनमेंट कॉपी करायला
हो.
चुत्या हां.
WhatsAppवरच मागवत.
सगळ्यात मला वाटतं WhatsAppचा पहिला यूज आपण केला,
म्हणजे
हं.
मला असं वाटतं की ग्रुपवर ऍड होऊन अश्लील विनोद वाचता यावेत.
हां.
हं.
हो. हां, तेच झालं.
मग तेच झालं.
कॉलेजमध्ये 4 लोकं जी गप्पा मारायची, त्याच्यात मी साइडलाच पडलेला असायचो.
हं. हो.
हं, हं, हं.
त्यामुळे मला असं झालं, की नाही आता ह्याच्यावरती येणं गरजेचं आहे.
मी तुला सांगतो, मी ग्रुप उघडला माझ्या सगळ्या मित्रांना ओळखीचा, क्लासच्या, ह्याच्या त्याच्या, आणि मग त्याच्या अश्लील विनोद निळू फुले विचार मंच असा त्या ग्रुपचा
हो.
<laughs> क्या बात!
नाव होतं आणि मी त्याचा ऍडमिन होतो. तर मग असं झालं की कोणीतरी एक विनोद मारला त्याच्यावर. आता माझा एक तिकडं 300 किलोमीटरवरचा मित्र आणि एक
हां.
हं.
मुंबईचा मित्र. मी तेव्हा माझा 30 रुपयाचा डेटा पॅक संपला की आपला दुसऱ्या दिवशी टाकायचा किंवा 3 आठवड्यांनी टाकायचा. मला कळलं की 150-200 मेसेज पडले त्याच्यावर आणि त्यांची भांडणं पार, तू इथे मी मारतो, आणि तो म्हणायचा तू तिकडे मी इथे मारतो.
हां, हां, हां.
तर ते अशा पद्धतीने मला वाटतं व्हॉट्सअप पुढे गेलं.
हं, हं.
हं.
तुम्ही सगळे कबूतर नाही पाठवायचे का एका गुड मॉर्निंग वाले?
कसलं ते हाईक हाईक नावाचं प्रकरण जर कोणाला आठवत असेल,
हां, नज, नज.
नज, नज.
नच नच करायचं.
ते काय तर धड, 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 धड.
ते थोडं थोडं थोड्या दिवसांनी आलं, पण मला वाटतं लगेच एक 6 1 वर्षातच काहीतरी.
पण हां, हा सगळ्याचा स्पीड खूप कमी होता. म्हणजे 3, 4, 5 वर्ष जास्तीत जास्त आणि
हो.
हो हो, कोणी टाकलं
त्यामध्ये जिओनी फोडणी टाकलीच होती.
हां, सगळ्यात मोठा फॅक्टर मी आता येणारच होतो त्याच्याकडे.
जिओ जिओ आहे ना.
जिओ हा क्रांती करण्यात खूप मोठा फॅक्टर ठरला.
हं.
कारण जर तुम्हाला लक्षात असेल, जेव्हा आपण फेसबुक आणि व्हॉट्सअप सुरुवातीला वापरायचो, तेव्हा ते डेटा पॅकचे व्हाउचर यायचे. ते
हो.
तेच म्हणलं, स्क्रॅच करायचं ते 30 रुपयाचं.
स्क्रॅच करायचे आणि मग ते 3 दिवसाचा काहीतरी असायचा.
हो हो,
हं.
पण जिओनी ज्यावेळी हा इंटरनेट क्षेत्रात मोठी क्रांती घडवून आणली, की 1 महिना
घ्या बहिणचोद फुकट सगळं घ्या.
हं, घ्या घ्या
वापरा.
एकदम.
तुम्हीच.
त्याच्यानंतर जे काही YouTube बघणं सुरू झालं, त्याच्यानंतर चित्रपट डाउनलोड करणं जे काही सुरू झालं, त्याच्यानंतर ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसे हळूहळू मला वाटतं सुरू झाले.
हम्म. हम्म.
हं.
ती खरी मोठी जिओची क्रांती आहेच असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
हो, हो. आणि प्रत्येक शहरापासून ग्रामीण माणसापर्यंत सगळ्यांच्या खिशात हत्यार.
100%, 100%.
हा, त्या
त्याच्यानंतर अँड्रॉइड मोबाईलमध्ये जरी बघितलं आपण, त्याच्यातही खूप व्हरायटी सुरू झाली.
हं.
नोकिया तर त्यावेळेस म्हणजे संपलंच. नोकियाचं जीवनच संपायला सुरू केलं.
त्यांनी एक प्रयत्न केला की लॅपटॉपच आपण मोबाईल मध्ये आणला तर
हां.
हां.
ज्यांना लॅपटॉप कळत नाही तो तो मोबाईल घ्यायचा, मग त्याला मोबाईलही कळत नाही, कारण तो चालायचाच नाही ते लुमिया नावाचा फोन.
हां. <chuckles> नाही, ते चाललंच नाही म्हणजे.
आपण मला वाटतं तो एक डायव्हर्ट केला की हाईक आणि नताशा
हं.
हां.
हे प्रकरण जर कोणाला आठवत नसेल
सिरीपेक्षा भारी प्रकरण होतं.
सिरीपेक्षा त्यावेळेसचं पहिलं प्रेम.
ते माझ्या मित्राने हातावर कापून घेतलं होतं नताशा I love you म्हणून. मी तुम्हाला खरं सांगतो, तो प्रचंड प्रेमात होता नताशाच्या, कारण की त्याची आई त्याला मारायची रोज.
माझ्याबद्दल का बोलतो बाहेर?
आणि तू नको ना असं सांगू, आपण मास्क घालून आयडेंटिटी लपवतो, तो
आपली हे
मास्क घालून आला
शेजारी बसून सांगतो की मी होतो, असं नको ना करू. आता त्यासाठी फुल घातलं ना आपण, ते आतलं
हां.
पण
तू गोलला पोटाशी का घेतलाय समोर ठेव.
गेलं काढलं आपण. तू गोल पोटाशी नको घेऊ.
हां, तर नज
नताशा आठवली मला.
नताशा
नज.
नज नजवरनं तुम्हाला म्हणजे आठवतंय का नाही मला माहीत नाही.
नज
हं.
पण ब्लॅकबेरी हा एकेकाळी श्रीमंत
हो,
श्रीमंत
समजला आहे, पण त्याच्याही
बिझनेसमॅन फोन होता.
तुला एक गोष्ट कळली का सालबदर, की सगळे श्रीमंत शौक
नंतर
हं.
Adnyat येतात आपल्याला.
हां, हो.
हे सगळं त्यालाच माहिती असतं हे.
<laughs>
अरे कारण कधी मिळालंच नाही ना रे,
का प्रिव्हिलेज का म्हणून का
हा,
कधी मिळालंच
नेमकं काय?
मिळालं तसं.
नाही.
मला वाटतंय की वापरून झालंय, पण आता
हां.
नाही रे, मी काय सांगतो, तुम्ही माझं हे म्हणजे माझं दुःख बाहेर काढायला लावता मला कधी कधी.
दाखवायचंय.
हो.
मी हे सांगतोय की एकेकाळी ब्लॅकबेरी ही ट्रेंडिंग म्हणजे बादशाह लेवल गोष्ट होती, रोल्स रॉयस पेक्षा कमी
हा. हो.
हा,
नव्हती.
हो, हो.
व्हॉट्सअपच्या पहिले.
त्याच्याही नंतर आता लहानपण म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ते दादा लोक जी होती नुकतीच कॉलेजला गेली, त्यावेळी सॅमसंगनी एक क्रांती घडवून आणली, कॉर्बी नावाचा एक फोन काढला.
हं, हं. हो, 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 हो.
आणि ती पोरं काय करायची, ते असे आमच्या घराला येणारे लेन होते ना, त्या लेनमध्ये ते पोरं बरोबर चौकात बसायचे आणि चौकात दीड दीड तास असा फोन लावून उभे राहायचे.
हं,
म्हणजे त्यांच्या वयाचे जे पोरी येत आहेत त्यांना ते कॉर्बी घेतला एवढं असं दिसलं पाहिजे.
हं. दिसावं. बरोबर.
आणि कॉर्बी म्हणजे भाऊ तू
येस.
तवाच आयफोन.
तू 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 आहे रे, तू काहीतरी
<chuckles> तेव्हाच आहे.
हं,
आहे, आज ड्यूक पेक्षा कमी नव्हता तो.
हा.
हं,
आणि या कॉर्बीने खूप मोठी क्रांती घडवून आणलेली या सगळ्यामध्ये.
हं,
पण फिरून फिरून आपण जो विषय आपला राहिला की Social Media कळणं ते जिओ, हा सगळा कालखंड खूप कमी वर्षाचा होता पण खूप बुमिंग होता.
हं. आणि फास्ट होता.
शॉर्ट लिव्ड होते सगळे.
खूप
हाईक वगैरे आलं, सगळं सगळं शॉर्ट लिव्ड.
सगळं झट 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 तेवढ्यात इन्स्टा पण आलं.
मला वाटतं ट्विटरचं थोडंफार कॉपी करून Instagram आलं. आज सगळ्यात जास्त चालणारी कंपनी आपण म्हणू शकतो त्याला, की सगळ्यात जास्त लोक असतील Instagram.
हं, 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 हं.
मला वाटतं की सुरुवातीला असं होतं की फॉलो करणं हा प्रकार फक्त ट्विटरवर होता.
हं,
हम्म.
त्यांनी तो उचलला, त्याच्यात फक्त फोटो ऍड केले.
हं.
तुला आठवत असेल की आपल्या फोटोला तेव्हा 10 लाईक जरी आले तरी आपल्याला वाटायचं की बादशाह आपण, सेलिब्रिटी स्टेटस.
बादशाह भाऊ, सेलिब्रिटी
तर
बरं, या Instagramच्या आधी तुम्ही एक सगळ्यात मोठा विषय विसरताय मला वाटतं, तो म्हणजे TikTok आणि त्याच्या आधीचे
ती तर क्रांती आहे.
आहे आहे. ते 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 तुम्ही हे करताय, मी विषय काढले माझ्या अभ्यास आणि रिसर्च वरती तुम्ही
Dubsmash. अभ्यास मध्ये झालंय.
अभ्यास मी जायचं पुढं.
घाला का.